Rohit Pawar यांच्याविषयी एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आमदार रोहित पवार यांना Karjat-Jamkhed मध्ये मोठा धक्का बसलेला आहे. Sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे विधानसभा प्रमुख मधूकर राळेभात यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. यावेळी त्यांनी रोहित पवार यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप केलेत. रोहित पवार यांनी कार्यकर्त्यांना बारामती ॲग्रो लिमिटेडच्या कामगारांसारखी वागणूक दिल्याचा राळेभात यांनी आरोप केलेला आहे. हम करे सो कायदा असं सुद्धा रोहित पवार यांचं धोरण असल्याचं सुद्धा ते म्हणाले.
मागील इलेक्शनमधील आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावरती विश्वास ठेवून स्थानिक उमेदवाराला, जो 8 खात्याचा मंत्री होता, त्याला पराभूत करून माननीय आमदार रोहित पवार यांना निवडून आणलं. परंतु त्यांची काम करण्याची पद्धत आणि कार्यकर्त्याशी वागण्याची पद्धत ही पसंत नाही. त्यांनी कार्यकर्त्यांना कायमस्वरूपी दुय्यम वागणूक देण्याचा प्रयत्न केला. सिनियर कार्यकर्त्यांना कायम बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतात. हे पाहून आम्ही थोडं उद्विग्न झालो आणि पक्ष सोडला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.